नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती's फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता थंडीच्या दिवसामध्ये मिळणाऱ्या मस्त लाल चुटूक गाजरांचा मस्त दाणेदार आणि गरमागरम हलवा खायला मिळाला तर कसलं भारी ना. तर चला मग लगेच बनवायला सुरुवात करूया गाजराचा हलवा. तर त्यासाठी इथे मी पाऊण किलो गाजरं घेतली, त्याची साल काढून मस्त त्याला खिसून घेतलेलं आहे. तर गाजरं खिसताना नेहमी मोठ्या जाळीच्या खिसणीने खिसून घ्यायची. गाजरं खिसून झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलं. तूप गरम झालं की काही ड्रायफ्रूट्स मी त्याच्यामध्ये परतून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी चालतील. तर इथे मी मोठे मोठे तुकडे करून घेतले ड्रायफ्रूटचे, छोटे छोटे करायचे असेल तर तुम्ही करू शकता. ड्रायफ्रूट छान मिनिटभर आपल्याला मस्त तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही शेवटीसुद्धा एका पॅनमध्ये थोडं चमचाभर तूप घेऊन त्यावरती परतून घालू शकता, पण ते वाचण्यासाठी तर सुरुवातीलाच जे तूप घालणार आहे आपण त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स छान परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट परतून झाले की मी एका एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. ड्रायफ्रूट्स छान परतून झालेत. आता आपल्याला राहिलेल्या तुपामध्ये खिसून घेतलेला गाजराचा सगळा खीस घालायचा आहे आणि हा खीस मोठ्या गॅसवरती आपल्याला दोन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला दोन मिनटं गॅस मोठा ठेवायचा आणि आपल्याला गाजरं छान परतून घ्यायचे आहेत. नंतर दोन मिनिटवर आपल्याला गॅस कमी करून छान मऊ होईपर्यंत गाजरं परतून घ्यायचे आहेत. तर गाजरं पहिल्यांदा तुपामध्ये परतल्यामुळे त्याच्यामध्ये सगळं तूप जातं आणि गाजराचा हलवा खूप छान होतो. तर आता गाजराचा हलवा एक चार ते पाच मिनटं छान मी परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय गाजराचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी गरम केलेलं दूध घातलं आहे. दूध हे साईसकट घालायचं, त्याच्यामुळे गाजराच्या हलव्याला खूप छान चव येते. तर दूध घातल्यानंतर मी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला याच्यातलं पूर्ण दूध आटेपर्यंत छान गाजरं दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं छान गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे. आता दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय गाजरामधलं दूध आटलेलं आहे, कमी झालं आहे दूध. आता हे एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गाजरं छान मऊ शिजलेली आहेत. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी साखर घालते आहे. तर साखर आपण दूध आटल्यानंतर घालायची आहे, दुधाबरोबर साखर घालायची नाही. जर दुधाबरोबर तुम्ही साखर घातली तर हलवा एकदम चिकट चिकट होतो, त्यामुळे दूध आटल्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालून मी छान मिक्स करून घेतलं आहे.
आता याच्यामध्ये मी मिल्क पावडर घालणार आहे. नेहमी आपण हा गाजराचा हलवा करताना खवा घालतो, पण मी यावेळेस मिल्क पावडर घालणार आहे. इथे मी पाऊण वाटी मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर घालून गाजराचा हलवा केला तर तो खूप छान टेस्टी होतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा मिल्क पावडर वापरून. तर मिल्क पावडर घातल्यानंतर आपल्याला एकदा ह्याला छान ढवळून घ्यायचं आहे. आता हे खूप पातळ दिसत असेल तुम्हाला, साखर आणि मिल्क पावडरमुळे हे हलवा पातळ झाला आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर याला दहा ते बारा मिनटं लागतील हलवा आपला घट्ट व्हायला. तर आपल्याला बारीक गॅस करूनच हलवा हा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी चार वेलदोडे घातलेले आहेत. तुम्ही वेलदोड्याची पूड करून सुद्धा घालू शकता. मी अख्खे वेलदोडे घातलेले आहेत. तर हळूहळू हलव्याला घट्टपणा येत आहे. तर तुम्ही बघू शकताय आपला हलवा पूर्णपणे घट्ट होतोय. एक आणखी दोन मिनटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटांनंतर आपला हलवा रेडी होईल. तर आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. यातले काही ड्रायफ्रूट्स मी वरून गार्निशिंगसाठी ठेवून काढून ठेवलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तुम्ही असाच अशा प्रकारे मिल्क पावडर वापरून हलवा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतो. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.